जामखेड शहरात मकर संक्रांत सण हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महिलांनी एकमेकींची ओटी भरून व हळदी कुंकू लावून हा सण साजरा केला. विशेष म्हणजे हा सण जामखेड येथे आलेल्या परदेशी पाहुण्यांनी देखील साजरा केला.
भारत देश हा सणवारांचा देश म्हणून ओळखला जातो. भारतात जवळपास प्रत्येक महिन्याला काही ना काही सण असतो असं म्हणायलाही काही हरकत नाही. वर्षाच्या सुरुवातीला जानेवारी महिन्यात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. थंडीच्या दिवसात हा सण येतो. प्रत्येक सणाची तारीख ही दरवर्षी पंचांगानुसार बदलत आहे, पण मकर संक्रांत या सणाची तारीख कधीही बदलत नाही. दरवर्षी मकर संक्रांत चौदा जानेवारी याच तारखेला येते. महाराष्ट्रात हा सण तीन दिवस साजरा करतात. यास भोगी सामान्यतः तेरा जानेवारी, संक्रांत सामान्यतः चौदा जानेवारी व क्रिकांत सामान्यतः पंधरा जानेवारी अशी नावे आहेत. संक्रांतीस आप्तस्वकीयांना आणि मित्रमंडळींना तिळगुळ आणि स्त्रियांना वाण वाटून तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असे सांगून स्नेह वृद्धिंगत होण्याची शुभकामना दिली जात आहे. विवाहित स्त्रिया या दिवशी हळदी कुंकू करतात. जामखेड शहरात देखील महिलांनी मकर संक्रांत हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी वाण वसा व्यवसायाला जाणे यासारख्या रीती परंपरा आजही जोपासल्या जातात. जामखेड शहरातील विविध मंदिरांमध्ये महिला वाण वसा देतात. जामखेड येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सुद्धा सकाळपासून महिला भाविकांची एकच गर्दी दिसून येत होती. रुक्मिणी माता मंदिरात महिला एकमेकींना वाण वसा मोठ्या श्रद्धेने देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाची ओंबी, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात. विशेष म्हणजे शहरातील ग्रामीण आरोग्य प्रकल्पातील परदेशी पाहुणे म्हणून आलेल्या आरोग्य प्रशिक्षणार्थींनी मकर संक्रांत सणाला भारतीय संस्कृतीला साजेसा साज शृंगार लेवून येथील महिलांना भेटून हळदी कुंकू लेवून मकर संक्रांत सण साजरा केला. तसेच काही महिलांनी जिजामाता रमाई सावित्रीबाई फुले यांच्या फोटोला ओवसून हा सण साजरा केला आहे. पाहूयात या सणाची काही क्षणचित्र.
From Elon University, all of these students are public health, and thank you for letting us join in the Women's Festival. Happy Sankranti to all of Jamkhed women.
वाट्या सासर माहेरची खून, सदाफुलेंचं गौतमरावांचं नाव घेते, सदाफुले यांची सून.
सोन्याचे मणी अनिल सदाफुले माझ्या कुंकवाचे धनी.
निळ्या झेंड्यावर अशोक चक्राची खून, विकीरावांचं नाव घेते, सदाफुलेंची सून.
सेवा खून सचिनरावांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखून.
सौभाग्याचे मणी काळे मणी गळ्यात, निखिल घायतडक नगर अध्यक्ष यांचं नाव घेते, सौभाग्याच्या मेळ्यात.
पतीची खून अमोलचं नाव घेते, डाडरची सून.
रावसाहेब पाटलांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. संक्रांतीच्या दिवशी केसात माझ्या गजरा, विजयरावांचं नाव घेते, चेहरा माझा हसरा.
एक वाटी रवा एक वाटी खवा, गणेशरावांचं नाव घेते, हजार रुपये ठेवा.
त्याने पालन केले पित्याने, निलेशचं नाव घेते पत्नी या नात्याने.
प्रतिनिधी किरण रेडेसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, जामखेड.